ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय Devrao Digambar Warat college of pharmacy Sakat, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Maharashtra शासन मुंबई, MSBTE Sambhajinagar मान्यता प्राप्त. Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी 2 वर्ष, बी फार्मसी 4 वर्ष, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसी 3 वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, EBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी 100% मोफत शिक्षण. स्वर्गीय Devrao Digambar Warat college of pharmacy Sakat. प्रवेशासाठी कॉलेज चॉईस कोड 5533. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open. Jamkhed शहरामधील युवाशक्ती प्रतिष्ठानच्या वतीनं गौरी आणि गणेश उत्सवाच्या निमित्तानं खेळ पैठणीचा आणि बालमनोरंजन या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक मोहन वस्ताद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडला. स्पर्धेसाठी चिमुकल्यांची मोठी गर्दी बघायला मिळाली आहे. तसेच महिला भगिनींनी कार्यक्रमाला भरभरून असा प्रतिसाद दिलाय. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी मंडळाचे सूरजदादा पवार, अर्थराज गायकवाड, अभिषेक भोगे, रोहित अवचरे, अल्ताफ शेख यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
या लहान मुलांसाठी लिंबू चमचा सगळ्याच्या हातात दिसतोय, म्हणजे लिंबू चमच्याची स्पर्धा आहे. त्याचबरोबर इतर काही स्पर्धा आहेत. महिलांसाठी संगीत खुर्ची आणि इतर काय ज्या स्पर्धा असतील ठेवलेल्या त्या.
पूर्वी गौरी गणपतीचे कार्यक्रम आरासाने सुरू व्हायचे. ज्याप्रमाणे महालक्ष्मी पुढे आरास केले जातात त्याप्रमाणे गणपती पुढेही आरास करायचे आणि साऱ्या गावांनी ते पाहायला यायचे. ती पद्धत बदलत बदलत आता वेगवेगळ्या पद्धती सुरू झालेल्या आहेत. त्यातली एक सुंदर पद्धत म्हणजे परिसरातील ह्या सगळ्या बाळ गोपाळांना एक छोटीशी संधी खेळाची उपलब्ध करून द्यायची आणि खेळाचा आनंद घेताना माणसं सर्व काही विसरतात. आपला राग, लोभ, मत्सर, द्वेष, आपल्याला असलेलं दुःख, सुख या सगळ्या गोष्टी खेळ खेळत असताना विसरतात. आणि म्हणून ही एक स्पर्धा माणसाला चैतन्य निर्माण करणारी असते, माणसाला चांगुलपणा निर्माण करणारी असते. आणि म्हणून ही स्पर्धा या ठिकाणी संयोजकांनी ठेवलेली आहे, म्हणजेच युवाशक्ती प्रतिष्ठानने ठेवलेली आहे. आणि त्या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिलं त्या सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण बक्षीस देऊन या मंडळाचं, इथल्या सर्व त्या बालगोपाळांचं एक प्रकारे हौसला वाढवला आहे. निश्चितच माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि संयोजक हुशार आहेत. आलेल्या प्रत्येकांना सांगतात की तुम्ही तुमचे प्रवेशिका भरा, काय भरायचे, कुपन भरा, त्याला कुपन भरा म्हणतात. कुपन भरा आणि इथंच थांबा, कारण जर भाग्यवंत विनर म्हणून चिठ्ठी निघली आणि तुम्ही जर इथं नसाल तर ती चिठ्ठी बाद होईल असं मी ऐकलंय आता. म्हणजे तुम्ही या ठिकाणी थांबा, या ठिकाणी थांबल्यानंतर आनंद घ्या या स्पर्धेचा, आपणही स्पर्धेत सहभागी व्हा. मग कुणाला मानाची नथ असेल, कुणाला मानाची पैठणी असेल, हे मिळणार आहे. आणि सगळ्यांनी या परिसरातल्यांनी भाग घेतल्यानंतर हा कार्यक्रम तुमचा आमचा सर्वसामान्य लोकांचा होऊन जातो, आपला होऊन जातो, आपल्यातला होऊन जातो. आणि म्हणून हा आपल्यातला तुमचा आमचा सामान्यचा कार्यक्रम होण्यासाठी ह्या छोट्या छोट्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आमचे मित्र मोहन पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो.
अशोक वीर, c 24 taas, Jamkhed. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.